हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर इकडं बँगलोरमध्ये होतं काय, मे महिन्यातच थोडा थोडासा पाऊस यायला सुरू होतो. तर कालच पाऊस येऊन गेलेला आहे आणि आज वातावरण तुम्ही पाहू शकता, खूप छान असं ऊन पडलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात काय होतं, आपण एप्रिल मेमध्ये पूर्णपणे आपली उन्हाळ्याची वाळवणे बनवत असतो. तर मग मी काय केलं, मार्केटमधून चार पाच किलो बटाटे घेऊन आले आणि खूप अशी पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आणि ह्या किसणीच्या साहाय्याने बटाटे पूर्णपणे छिलून काढले. तर तुम्ही बटाटे कसे चिलता, अशी मागच्या बाजूने जर छिलली तर बटाटा जास्त वेस्ट होतो. तर त्यापेक्षा या साईडच्या बाजूने जर छिलली तर बटाटा कमीत कमी वेस्ट होतो. तर तुम्ही ट्राय करून पाहू शकता. अशी अजून एक किसणी घेऊन यायची आणि अशी आडवी एकदम व्यवस्थित पातेल्यावरती ठेवून चिप्स बनवायचे, जेणेकरून चिप्स जास्त पातळ होत नाहीत आणि जास्त जाड पण होत नाही. एका साईजचे चिप्स बनतात, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि ह्या चिप्सला चार ते पाच वेळा पूर्णपणे पाण्यामध्ये वॉश करून घ्यायचं, जेणेकरून त्यातलं पूर्णपणे स्टार्च जे व्हाईट व्हाईट असतं ते निघून जातं. आणि त्यामध्ये एक तुरटीचा खडा टाकून एक तासभर ठेवून द्यायचं आणि त्यानंतर ते सगळे चिप्स पाण्यामध्ये काढून एक पातेलं गॅसवरती पाणी बॉईल करायला ठेवून द्यायचं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि चिप्सला पूर्णपणे अशी एक उकळी देऊन घ्यायची. आणि मध्ये मध्ये चिप्स चेक करून पाहायचे की पूर्ण शिजणार नाहीत, कारण जर पूर्ण शिजले तर ते व्यवस्थित होत नाहीत, पूर्ण काळे पडून जातात. तर थोडेच असे कच्चे राहून द्यायचे आणि एकदम कडक उन्हामध्ये असे सगळे सेपरेट सेपरेट करून व्यवस्थित असे नीट वाळायला घालायचे. पूर्णपणे सेपरेट टाकायचे, अजिबात चिटकून द्यायचे नाहीत. तर तुम्ही इथे पाहू शकता, आपण म्हणतो की छोटाले मुले काही आपल्याला मदत करीत नाही, पूर्णपणे घरामध्ये राडा घालून ठेवतात, फक्त काम वाढवतात. तर तसं नाही, आमचा पृथ्वी घरात राडा तर घालतोच पण कामामध्ये पण हेल्प करतो. तर तो मला हेल्प करू राहिलेला आहे आणि मला मध्ये मध्ये प्रश्न विचारतो, मम्मी हे काय आहे? तर त्याला म्हणलं हे चिप्स आहे. आणि मग ते उकडलेले असल्यामुळे त्याचा खाण्याचा पण मध्ये मध्ये कार्यक्रम चालू आहे. तर तुम्हाला चिप्स कसे वाटले, आवडले ना? चिप्स पूर्णपणे कडक उन्हात वाळल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून ते वर्षभर खूप छान टिकतात. तर चला तर मग लवकर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.